रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काँग्रेस पक्षाचं राष्ट्रीय घोषणापत्र 5 न्याय आणि 25 गॅरंटी ह्या देशभरामध्ये जाहीर झालेल्या आहेत आणि त्या 5 न्याय आणि 25 गॅरंटीला या देशातील संबंध मतदार डोक्यावर घेत आहेत. कारण काँग्रेस पक्ष दिलेली गॅरंटी 100% पूर्ण करतो याचा विश्वास कर्नाटक आणि तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आल्यानंतर आलेला आहे. आणि आज अकोला येथे पत्रकार परिषद घेऊन अकोल्यातील मतदारांना सुद्धा सविस्तरपणे 5 न्याय आणि 25 गॅरंटी आम्ही समजावून सांगितल्या. या काँग्रेस पक्षानं जे काही युवकांच्या संदर्भात, महिलांच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या संदर्भात, श्रमिकांच्या संदर्भात आणि भागीदारीच्या संदर्भात 5 न्याय आणि 25 गॅरंटी दिलेल्या आहेत. ह्या 5 न्याय आणि 25 गॅरंटी लोकांना आवडतील, लोक त्यावर विश्वास ठेवतील आणि अकोल्याचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील हा आमचा विश्वास आहे. आणि देशातील जनता सुद्धा काँग्रेस पक्षाच्या गॅरंटीवर विश्वास ठेवून, काँग्रेस पक्षाच्या न्यायपत्रावर विश्वास ठेवून देशात काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीचं सरकार आणल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे. धन्यवाद.